बुलढाणा जिल्ह्यात महाविकास आघाडीकडून ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आले आहे. बुलढाण्यातील खामगाव शहरात उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून काँग्रेस नेते दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वात रक्ताने स्वाक्षऱ्या करत राष्ट्रपतींकडे ईव्हीएम हटवण्याचे निवेदन पाठवण्यात आले आहे. आगामी सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पोस्टल मतदानामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड आघाडी मिळालेली आहे. मात्र असं असतानाही ईव्हीएममध्ये महायुतीला यश मिळाल्याने ईव्हीएम विरोधात शंका उपस्थित केल्या जात आहे. त्यामुळे ईव्हीएम विरोधात व्यापक आंदोलन महाविकास आघाडीकडून केलं जात आहे. आज झालेल्या आंदोलनातून काँग्रेस नेते दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमातून तब्बल पंचवीस हजार लोकांच्या स्वाक्षऱ्यांचे पत्र राष्ट्रपती यांच्याकडे पाठवले जाणार आहे.
महाविकास आघाडी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं ईव्हीएम विरोधात जन आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत खरगे साहेब, आमचे आदरणीय विरोधी पक्षनेता आहेत Rahul Gandhi, यांच्या आदेशान्वये आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशान्वये आज खामगाव मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस जनाच्या वतीनं ईव्हीएमसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. एवढा तीव्र संताप आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जन मत आमच्या सोबत असताना देखील ईव्हीएमच्या माध्यमातून मोठ्या फरकानं या ठिकाणी भाजप मतं चोरून ईव्हीएमच्या माध्यमातून मताची चोरी करून ते निवडून आलेली आहे. प्रचंड महंगाई होती, बेरोजगारी होती, शेतकरी आत्महत्या करत होते, मोठ्या प्रमाणामध्ये खोकेचं सरकार, अवैध धंदे खुलेआम सुरू होते. असं असताना देखील या ठिकाणी जे महाविकास आघाडीचं महा महायुतीचं या ठिकाणी जे सरकार आलं त्याच्याविरुद्ध तीव्र असंतोष या जनतेमध्ये आहे. म्हणून आज रक्ताच्या स्वाक्षरी, स्वतःच्या रक्ताच्या स्वाक्षरीनं जवळपास एक हजार लोकांनी आज स्वाक्षऱ्या झाल्या आहे. खामगाव मतदारसंघातून जवळपास पंचवीस हजार रक्ताच्या स्वाक्षरीनं हे निवेदन महामहिम राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना दिलं जाणार आहे. त्यानंतर पंतप्रधान यांना दिलं जाणार आहे, निवडणूक आयोग याला दिलं जाणार आहे व त्या माध्यमातून जनजागृती करून कसं खोटं यांनी केलं हे जनतेच्या समोर दाखवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. प्रचंड चीड जनतेची याबद्दल आहे, पण त्याचा निषेध करण्याकरिता आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष लक्ष वेधण्याकरिता खरगे साहेबांच्या माध्यमातून हे आमचं रक्ताचं स्वतःच्या रक्तानं सही केलेलं निवेदन आम्ही माननीय खरगे साहेबां यांच्याकडे पाठवणार आहोत.
मार्कड मारकडवाडीमध्ये ज्या पद्धतीने सध्या आंदोलन सुरू आहे, त्याचा काही प्रयोग बुलढाण्यामध्ये खामगाव मतदारसंघात होईल का?
काय मागणी आहे निवेदन?
नाही ना, तो प्रयोग करण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी निश्चित रूपानं लोकांनी आता ठरवलेलं आहे. लोक आता म्हणतात हे कसं झालं, आश्चर्य कसं झालं, मोठमोठ्या सभा झाल्या, जनता झाल्या. आमचं म्हणणं हेच आहे, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक, आपला कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बॅलेटवर झाली. त्या बॅलेटवर झाल्याबरोबर त्यांचा सुपडा साफ झाला भाजपचा. ही निवडणूक आता विधान परिषदची लिंगाडे साहेबांची निवडणूक बॅलेट पेपरवर झाली. त्यांच्या विरुद्ध फार मोठे म्हणजे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्रीचे डावा हात म्हणून रणजित पाटील माजी मंत्री ते उभे होते, त्यांचा सुपडा साफ झाला. बॅलेट पेपरवर मोठ्या प्रमाणामध्ये जेही बॅलेट पेपरवर या निवडणुकीत मतदान झालं त्या बॅलेट पेपरवर महाविकास आघाडीचे उमेदवारच पुढे आहेत. परंतु ईव्हीएमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वासघात, डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाला नख लावण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय, त्याचा निषेध करण्याकरिता आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत.
हिंदी इधर.